शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या Hajari farm या आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा की पंचगंगा लक्ष्मी आणि ग्रीन गोल्ड 100 या दोन तुरीमधील पंचगंगा लक्ष्मीमध्ये जो आपल्याला प्रॉब्लेम पाहायला मिळाला तो मी तुमच्यापुढे शेअर करणार आहे. तर आता आपण ग्रीन गोल्ड 100मध्ये उभा आहे. मागेसुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला होता ग्रीन गोल्ड 100 आणि पंचगंगा लक्ष्मी या दोन तुरींमध्ये व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओला चांगल्या प्रकारे प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे. त्याच अनुषंगाने यामध्ये काय काय प्रॉब्लेम्स येतील त्यावेळेस मी बोललो होतो की समोर जर याच्यात मला काही दिसलं तर मी नक्की व्हिडिओ शेअर करेल तुमच्यापर्यंत. तर आज आपल्याला पंचगंगा लक्ष्मीमध्ये एक प्रॉब्लेम जाणवला, तो मी तुमच्यापुढे शेअर करायच्या उद्देशाने हा व्हिडिओ बनवला आहे. तर आता आपण सध्या ग्रीन गोल्ड 100मध्ये उभा आहे, त्या तुरीची माहिती घेऊ, नंतर पंचगंगा लक्ष्मीमध्ये जाऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जास्त मोठा नाही आहे पण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. तर चला वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला. तर ही सध्या आपण ग्रीन गोल्ड 100 ही तूर बघतो. आता जवळपास हिच्या पण 100% शेंगात रूपांतर झालेलं आहे, बऱ्यापैकी शेंगासुद्धा भरलेल्या आहेत. एक प्रकारे चांगली झुकून गेलेली तूर आता आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही हा प्लॉट पण बघू शकता, तुम्हाला माहितीच आहे आपला 2 एकराचा प्लॉट आहे. तर बऱ्यापैकी हे झुकून गेलेली आहे म्हणजे भरलेली आहे. तर या तुरीमध्ये खास विशेष असं वाटतं की हिचा जरी तुरा लहान असला तरी शेंगांचं प्रमाण बऱ्यापैकी आहे. आणि मी तुम्हाला आता लवकरच पंचगंगाची लक्ष्मीसुद्धा दाखवतो. त्यामध्ये आपल्याला काय एक हे वाटला म्हणजे एक प्रकारची त्या व्हेरायटीमध्ये एक जी गोष्ट आहे चुकीची ती आढळली, त्याच्यावर आपण विचार करू शकतो. होऊ शकते जास्तीत जास्त लोकांना याचं कामसुद्धा नाही, पण बऱ्याच व्ह्युअर्सला या गोष्टींचं काम असतं. तूर उत्पादक शेतकरी आहेत, तर काही लोक कमेंट करतात की हे सांगायची गरज नाही, हे सगळं आम्हाला माहिती आहे. ठीक आहे, ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे, पण ज्या लोकांना माहिती नाही त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला पंचगंगामध्ये असलेली जे चुकीची गोष्ट आहे ते नक्की दिसेल. तर आता मी तुम्हाला पंचगंगा तूर दाखवतो, जो की याच शेतामध्ये आपला प्लॉट आहे. पण तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, म्हणजे जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत जातील. तसं तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. तर चला आता आपण पंचगंगा बघू. तर ही आहे मित्रांनो पंचगंगाची लक्ष्मी. साहजिक आहे, तिच्यापेक्षा थोडी अर्लीच आहे. ती आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा दिसते की एक बऱ्यापैकी शेंगा पण पक्क्या झाल्या आणि एक हार्वेस्टिंगसाठी तयार होण्याची प्रोसेस हिची सुरू झालेली आहे. पण याच्यात एक सगळ्यात मोठी गोष्ट जी आपल्याला दिसली ती आपल्याला आवडली नाही, ती म्हणजे मी तुम्हाला आता साक्षात दाखवूनच देतो. ते म्हणजे मित्रांनो तुम्ही पाहता हे यातले जे झाडं आहेत ते एकदम वाळलेले आहेत, काही म्हणजे कमी वेळातच ते वाळून गेले असं प्रमाण बऱ्यापैकी या प्लॉटमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता ज्या शेंगा आहेत त्यासुद्धा भरलेल्या नाहीत आणि हे झाड जे आहे ते सुकून गेलं पूर्णपणे. तर ही गोष्ट या व्हेरायटीमधली मला एक याच्यात आढळली, ती आपल्याला नुकसानदायी ठरू शकते. पण हे आपल्याला सध्या समजणार नाही. ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस उतारा निघाल्यावरच आपल्याला समजेल. तो सुद्धा व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्कीच येणार आहे. तर हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अक्षरशः पूर्ण झाड वाळलेलं आहे कमी वेळातच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण जे प्रॉपर जे झाडं आहेत की जे बऱ्यापैकी आहेत त्यातही मला असं थोडाफार कुचित प्रमाणात आपल्याला दिसून आलं की काही काही शेंगा ज्या आहेत त्या अर्धवट पोच्या आहेत. पण ठीक आहे, आता ह्या गोष्टी तर हिच्या म्हणजे आहेत, पण आपल्याला आता उतारा निघाल्यावर समजेल की कोणती व्हेरायटी बेस्ट आहे. तर या गोष्टी मला आवडल्या नाही, ते मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. याचा निश्चितच तुम्हाला पण पुढच्या वर्षी म्हणा किंवा काय तो फायदा होईलच. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्याच अशा चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.